Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी प्रतिभा. Sandhya Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनानंतर शिवसेनेने आपला प्रचार दोन दिवस थांबवला होता. आज पुन्हा नारायणगाव वारुळवाडी गटातील उमेदवार नेहाताई पाटे, जयश्री बनकर आणि सुषमा व्हावळ या आपल्या सहकाऱ्यांसह गुंजाळवाडी येथे प्रचारासाठी गेल्या. प्रचार सुरू असतानाच गुंजाळवाडीच्या शिंदे मळ्यातील सुमन शिंदे या ऐंशी वर्षीय वयाच्या आजींना एका गायीने मारून जखमी केल्याची दुःखद घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच प्रचार करत असणारे किरणदादा सोलाट, सुमित चव्हाण, अजित ढवळे, राजेंद्र दरेकर, पूनम वायकर, रुपाली बापते, स्नेहल पाटे, काजल गावडे, जयश्री पाटे, अरुणाताई मांडे, सुरेखा पाटे, अरुणा मामी इत्यादी सहकाऱ्यांसह उमेदवार असलेल्या नेहाताई पाटे आणि जयश्री बनकर यांनी प्रचार थांबवून घटनास्थळी धाव घेतली आणि आजींना तात्पुरत्या स्वरूपात हाताला मलमपट्टी करून अँब्युलन्सद्वारे पुढील उपचारासाठी नारायणगाव येथील मॅक्स केअर या रुग्णालयात पाठवले. निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण जनतेच्या सुखादुःखात अडीअडचणीच्या क्षणी शिवसेना कायम जनतेसोबतच उभी असते, याचा प्रत्यय आज गुंजाळवाडी येथे नागरिक आणि मतदारांना आल्याचं दिसलंय. Sandhya Live साठी प्रतिनिधी मंगेश पाटे, गुंजाळवाडी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.